नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावा जो पाठ आहे चौरस, आयात, त्रिकोण यांचे क्षेत्रफळ आणि परिमिती, त्यातल्या 10.1 10.2चे व्हिडिओ आपण केले. परंतु हे जे प्रश्न आहेत 5 प्रश्न उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न, हे थोडेसे आपण त्या दोन सराव संचांचा सराव झाल्याच्या नंतर त्याच्यापेक्षा थोडे अवघड प्रश्न आपल्याला एक चॅलेंज म्हणून सोडवावे लागतात आणि हे प्रश्न खूप छान आणि मजेदार असतात. आता हा प्रश्न आहे सोबतच्या पहिला प्रश्न, सोबतच्या आकृतीतील छायांकित भागाचे क्षेत्रफळ, हे लाल रेषा तुमच्या पुस्तकात त्याला एक हिरवा रंग दिलेला आहे निळसर थोडासा, आणि एवढ्याच भागाचं क्षेत्रफळ काढायचे. आता हा ना चौरस आहे ना आयात आहे ना त्रिकोण आहे, काहीच नाही. हा जो लाल रेषा मारलेला भाग आहे याचं क्षेत्रफळ काढायचं. मग हे कसं काढायचं, तर याचं क्षेत्रफळ काढण्यासाठी अगोदर संपूर्ण या आयताचं क्षेत्रफळ काढायचं, जे आपण व्हिडिओ मागच्या दोन व्हिडिओमध्ये भरपूर प्रश्न सोडवलेत. आयताचं क्षेत्रफळ काढून हा जो चौरस आहे 1 बाय 1 म्हणजे ही 1 म्हणजे ही सुद्धा 1 आहे आणि ही 1 म्हणजे ही सुद्धा 1 आहे, म्हणजे 1 बाय 1च्या या चौरसाचं क्षेत्रफळ आणि या त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे काढून या संपूर्ण आयताच्या क्षेत्रफळातून वजा करायचं, राहिलं ह्या अनियमित आकाराच्या भागाचे क्षेत्रफळ. आता आपण पहिलं काम काय करू की ह्याच्या बाजू निश्चित करून घेऊया. किती आहे पहा, ही 6 आणि 1 म्हणजे या मोठ्या आयताची लांबी किती आहे बरोबर 7 सेमी. आता रुंदी ही 2 आणि हे 2 म्हणजे हे 4, रुंदी बरोबर 4 सेमी. आता आपण या लांबी आणि रुंदीवरून या संपूर्ण आयताचे क्षेत्रफळ काढू शकतो. मग क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, 7 गुणिले 4 बरोबर 7 चौक 28 चौरस सेमी संपूर्ण आयताचे. आता हा छोटा चौरस, चौरसाच्या बाजू आहेत, बाजू बरोबर 1 सेमी सगळ्या बाजूंची लांबी. मग क्षेत्रफळ बरोबर 1 गुणिले 1, 1 चौरस सेमी, 1 चौरस सेमी हे चाललं. आता हा त्रिकोण आहे, हा आयत आहे म्हणजे हा काटकोन आहे, हा काटकोनाचा पाया आणि ही उंची समजा. मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ सूत्र आहे 1/2 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आलं लक्षात? हा पाया, ही उंची. मग 1/2, 1/2 गुणिले हा पाया किती आहे इथपर्यंतचा, इथपर्यंतच हा 2, आणि ही उंची किती आहे इथपर्यंत 4, 2 गुणिले 4. मग बे एक बे, बे एक बे कटले 4, हे 4 आलेलं आहे, 4 चौरस मीटर जे. आता हे 4 आणि हे 1 हे काय करावं लागेल, ह्याचं म्हणजे याचं क्षेत्रफळ 4 आलेलं आहे आणि ह्याचं 1 आलेलं आहे, आणि या संपूर्ण आयताचं 28 आलेलं आहे. म्हणजे 28 मधून 5 वजा करायचे, 28 वजा 5 बरोबर काय आलेलं आहे 23 चौरस सेमी, 23 सेंटीमीटर वर्ग आणि ह्या 4 सेंटीमीटर वर्ग, वर्ग सेंटीमीटर कुठं आहे तर पर्याय क्रमांक डी. अशा पद्धतीनं हे दिसायला ह्या गणिताकडे आकृतीकडे पाहिल्याबरोबर वाटतं ही वेडी वाकडी आकृती आहे, ह्याचे कसे काढावं लागेल, परंतु हे खूप सोपं गणित आहे. पहा, इतकं इझी इझी आपण केलं, फक्त काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढायचे हे सूत्र आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता ह्याच्यानंतर दुसरं उदाहरण घेऊ आपण. आता हे दुसरं उदाहरण आहे, एक चौरस व एक समभुज त्रिकोण यांची परिमिती समान असेल. चौरसाची परिमिती चारही बाजूंच्या लांबीची बेरीज, समभुज त्रिकोण तीन बाजूच्या लांबीची बेरीज. पहा, चौरसाच्या चारही बाजू समान असतात आणि समभुज त्रिकोणाच्या तीनही बाजू समान असतात. मग चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू हे सूत्र आहे, आणि समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजू समान असल्यामुळे 3 गुणिले बाजू. आता याच्यामध्ये जे माप आहेत ती कोणती असतील की चौरसाची लांबी दाखवणारे आणि समभुज त्रिकोणाची लांबी दाखवणारे. मग जर चौरसाची 4 आहे तर समभुज त्रिकोण 6 आहे. आता दोन्हीची परिमिती सारखी आहे, मग 4 असेल तर याची परिमिती 4 चौक 16, 4 गुणिले बाजू, आणि 6 असेल तर सायंत्रिक 18. मग 16 आणि 18 परिमिती सारखी आहे का? नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 नाही. आता दुसरं, चौरसाची 12 सेमी, समभुज त्रिकोणाची 18 सेमी, 12 चौक 48, 12 गुणिले 4, 4 गुणिले बाजू चौरसाची परिमिती. मग 12 चौक 48 परिमिती आली याची, आणि याची परिमिती 18 त्रिक 54, म्हणजे हे पण सारखी यायली का? नाही.
आता इथं बघा, चौरसाची 9 सेमी, समभुज त्रिकोणाची 12 सेमी. 9 चौक 36 आणि 12 गुणिले 3, 12 त्रिक 36, म्हणजे दोन्ही आकृत्यांची परिमिती सारखी येते, म्हणून पर्याय क्रमांक सी. आता इथं पहा, 8 त्रिक 24 आणि 10 त्रिक 30 यांची येत नाही, म्हणजे या ठिकाणी तिसरा पर्याय आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न वाचला की असं डोकं गरगरायला लागतं, काय आहे आणि काय नाही याच्यात, काय काही अवघड नाही, फक्त समजून घ्यायचं आहे. नवोदयचे प्रश्न असेच असतात, अंडरस्टँडिंग महत्त्वाची असते. आता आपण तिसरा प्रश्न घेऊया. दोन चौरसांची परिमिती अनुक्रमे 20 सेमी, परिमिती म्हणलंय, आणि 60 सेमी, तर लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या चौरसाच्या किती पट असेल? आता आपल्याला चौरसाची काय दिली आहे? परिमिती दिली आहे. एकाची 20 आहे, एकाची 60 आहे. मग 20 परिमिती दिलेली असताना त्या चौरसाची बाजू काढणं सोपं आहे. पहा, आपण दोन्ही चौरसाची काढू. चौरसाची परिमिती, हे लहान चौरस कारण ज्याची 20 आहे, लहान मी लिहितो, मोठा चौरस ज्याची चौरसाची परिमिती आहे 60 सेमी आणि ह्याची आहे 20 सेमी. आता पहा, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. मग 4 गुणिले बाजू आपल्याला माहीत नाही, परिमिती किती आहे 20. इथं पण 4 गुणिले बाजू माहीत नाही, परिमिती किती आहे 60 आहे. मग 4 गुणिले बाजू, हे गुणाकारातलं 4 इकडे जाऊन काय झालं, भागाकारात गेलं. आता बाजू बरोबर 20 भागिले 4, 4 1 4, 4 5 20, 5 सेमी, कारण परिमिती सेमीमध्ये आहे. एका छोट्या चौरसाची बाजू आली 5 सेमी. आता इथं सुद्धा बाजू बरोबर मोठा चौरस 60, हे 4 भागाकारात गेले, इकडे जाऊन गुणाकारात होतं, इकडे भागाकारात गेलं. 4 1 4, 5 6 2 उरले, 2 और 0 20, 4 5 20, 15 सेमी. मग या छोट्या चौरसाची बाजू आहे 5 सेमी, मोठ्या चौरसाची बाजू आहे 15 सेमी. लक्षात घ्या, आता बाजू काढल्यात. आता क्षेत्रफळ काढायचे तर कोणतं क्षेत्रफळ कुणाच्या किती पट आहे हे पुढचा प्रश्न राहिला. अगोदर क्षेत्रफळ काढू. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू, म्हणजेच 5 गुणिले 5, मी सूत्र लिहित नाही, बरोबर 25 चौरस सेमी.
25 आलं. आणि मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू 15 गुणिले 15 बरोबर 225 चौरस सेमी, 225. आता छोट्याचं 25 आहे, मोठ्याचं 225 आहे. पहा लक्षात घ्या. मग छोट्या चौरसाचे, लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या किती पट आहे? लक्षात आलं का तुमच्या? लहान चौरसाचे क्षेत्रफळ. मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. माझ्याकडं 2 रुपये आहेत आणि तुम्ही जे व्हिडिओ पाहिले त्याच्याकडे 4 रुपये आहेत. माझे 2 रुपये तुमच्या किती पट आहेत? माझ्याकडे असलेले 2 रुपये तुमच्या किती पट आहेत? तर तुमच्यापेक्षा अर्धे आहेत, 1/2 पट आहेत. बरोबर आहे का नाही? मी काय केलं, 2/4 केलं, बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे 1/2 अर्धा पट आहेत. तुमच्याकडे 4 रुपये आहेत, माझ्याकडे 2 रुपये आहेत. लक्षात आलं का? ही एक समजून घेण्यासाठी. मग छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ 25 आहे, मोठ्या चौरसाचं 225 आहे. म्हणजे छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या किती पट आहे? 25 एक 25, 25 9 225, 1/9 पट, 1/9 पट हे उत्तर येते. आलं का लक्षात? 9 पट. आपल्याला इथं काय केलेलं आहे, पर्याय 9 दिलेला आहे. आपण पटकन म्हणतो हां 25 9 225 होते, परंतु प्रश्न वाचा. प्रश्न, लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्याच्या किती पट आहे? मोठ्याच्या किती पट आहे? समजा माझ्या जवळचा चौरस लहान आहे, त्याचं क्षेत्रफळ 2 चौरस मीटर आहे आणि तुमच्या हातात एक चौरस आहे, त्याचं क्षेत्रफळ 4 चौरस मीटर आहे. ही संकल्पना समजून घेण्यासाठी मी सोपं उदाहरण द्यायलो तुम्हाला, 2चं आणि 4चं. आलं लक्षात? मग माझ्या जवळच्या 2 चौरसाचे क्षेत्रफळ 2, तुमच्या जवळचे 4, माझं तुमच्या किती पट आहे? माझं तुमच्या दुप्पट कसं होईल हो? निमपट होईल, अर्ध होईल ना, 1/2 होईल ना. तसंच इथं हे विचारले, जर इथं प्रश्न असा असता की मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ लहान चौरसाच्या किती पट आहे, तर लहानाच्या 9 पट आहे मोठं, पण इथं तसं नाही, 1/9 पट, 1/9 पट हे याचं उत्तर आहे. असं फार एवढ्या फक्त लहान मोठा मागं पुढं घेतलं ना, आपलं उत्तरच पलटून टाकलं त्याने. तर या गोष्टी नवोदयमध्ये अतिशय लक्षपूर्वक, म्हणजे प्रत्येक प्रश्न वेगात तर वाचावा लागतो, तुम्हाला वेळ फार कमी असतो, परंतु लक्षपूर्वक सुद्धा वाचणं महत्त्वाचं असतं. आता आपण चौथं उदाहरण घेऊया. एका 90 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती भूखंडाला प्रति मीटर रुपये 45 प्रमाणे एक पदरी तारेचे कुंपण घालण्याचा खर्च व 100 मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला त्याच दराने एक पदरी कुंपण घालण्याचा खर्च समान आहे. पहा हे वाक्य काय सांगतात आपल्याला.
याच दराने 45 रुपये प्रति मीटर प्रमाणे एक पदरी तारेचं कुंपण घालायचे. 90 मीटर लांबी असलेला जो भूखंड आहे, बाजू असलेला चौरस आकृती भूखंड, आलं का लक्षात? त्याची परिमिती अगोदर काढावं लागेल. त्याला 45 रुपयाने किती रुपये लागतात, तेवढेच रुपये 100 मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला तारेचं एक पदरी कुंपण घालण्यासाठी लागतात. पहा, हा एक छोटा काढतो मी अगदी, हा 90 मीटरचा आहे आणि हा 100 मीटर लांबी आहे, रुंदी किती आहे माहीत नाही. मग याची परिमिती सारखीच आहे असं ह्या 2-3 ओळी दाखवतात. हे 45 रुपये कशाला लावलेत माहीत नाही, पण आपलं डोकं पिकवण्यासाठी लावलेत, त्याचा काहीच संबंध नाही अर्थार्थी. पुढे येतो का पाहू आपण, मी आत्ताच नाही सांगू शकणार, मी गणित सोडवायला आता सुरुवात करतोय, परंतु मला वाटत नाही ह्याची काही गरज आहे. हे फक्त आपल्याला गोंधळात टाकण्यासाठी, आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी दिले. किंवा आपला अर्थ असा होतो की त्याच दराने म्हणलं असतं तरी चाललं असतं, पण आपण इथं हे 45 रुपये प्रमाणे मग ह्याचं काही काढत बसू का, तर काही करायचं नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, ह्याची परिमिती काढावी लागेल आणि याची परिमिती जेवढी आहे तेवढीच परिमिती ह्याची आहे का, कारण 45 रुपये दरानंच याला तेवढेच पैसे लागतात. याला समजा 100 रुपये लागत असतील तर याला पण 100 रुपये लागतात तारेचं, म्हणजे ह्याच्या परिमिती एवढीच ह्याची परिमिती असेल, याच्या कुंपणाची लांबी एवढी आहे तेवढीच याच्या कुंपणाची लांबी असेल. इतकं तर ह्या 2-3 ओळीने सिद्ध व्हायले. मग ह्याची ही रुंदी काढायची आपल्याला. हे 100 एक उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला, 100 त्याचा अधिकृत कुठं काय नाही. आता पहा, मग एका चौरसाची बाजू 90 मीटर आहे, त्याची परिमिती काढू. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू बरोबर 4 गुणिले 90 मीटर बाजू आहे, तर 9 चौक 360 मीटर त्याची परिमिती आहे. मग 360 मीटर लांबीची ह्याची परिमिती आहे, बाहेर बाहेरच्या कडेची लांबी आहे. 360 मीटरला 45 रुपये प्रमाणे जितके पैसे होतात तितकेच पैसे या आयताकृती शेतातला सुद्धा कुंपण घालण्यासाठी होत आहेत. मग आयताकृती, आता मग आपल्याला काय लक्षात आलं की आयताची परिमिती किती आहे दिली नाही, परंतु या 2-3 वाक्यांना अर्थ काय होतो की आयताची परिमिती बरोबर 360 मीटर, कारण तेवढाच खर्च लागतो, म्हणजे सारखीच परिमिती आहे. हे वाक्यातून आपल्याला उत्तर निघाले, आपण उत्तराच्या हळूहळू हळूहळू जवळ चाललो. आता पहा, आणि आयताची लांबी दिली आहे, रुंदी काढायची आहे. आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर आयताची परिमिती जी की आहे 360. आता लांबी किती दिलेली आहे? 100 आहे. मग इथं खाली लिहू 2 कंसात 100 अधिक रुंदी बरोबर, हे 2 इकडे जा, इथं नाही लिहित आता, हे 2 इकडे 360ला भागाकारात घेऊन जातो, भागिले 2 तर 180 येतं. मग आता हा कंस उडतो, 100 अधिक रुंदी बरोबर 180, कारण 360ला 2 न भागलं. आता हे 100च्या मागं काही नाही म्हणजे अधिकचं चिन्ह असतं याच्या मागं, मग इकडे जाऊन काय होतं? वजा होतं. मग रुंदी बरोबर 180 वजा 100 बरोबर 80 मीटर. पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. तर अशा पद्धतीनं हे उदाहरणं आहेत. इथं कन्फ्यूज करण्यासारखं काय टाकलेलं असलं तरी अजिबात घाबरायचं नाही. हे उदाहरणच 1 2 3 4 ओळी गेलं, आपल्याला वाटलं किती मोठं गणित आहे. तुम्हाला परीक्षेत हे सूत्र हे लिहित बसायचं नाही, फास्ट कॅल्क्युलेशन करायचं. अंडरस्टँडिंग महत्त्वाची आहे, समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या उच्च काठिण्य पातळीचे 5 प्रश्न होते, 4 प्रश्न होते. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे जात आहोत. आता हे पाचवं उदाहरण आहे. 25 मीटर लांब व 15 मीटर रुंद असलेल्या एका बागेत मध्यभागी 10 मीटर लांब व 4 मीटर रुंद कारंज्याचा हौद आहे. एक बाग आहे आयताकृती आणि त्याच्यामध्ये एक हौद आहे कारंज्याचा. उरलेल्या जागेत हिरवळ आहे, लॉन लावलेला आहे हिरवगार. मग ते हिरवळ लावलेली जागा आपल्याला शोधायची. आता एक छोटीशी ढोबळमानानं एक आकृती काढू आपण. याची लांबी 25 आहे आणि रुंदी 15 आहे. याच्यामध्ये 10 मीटर लांब आणि 4 मीटर रुंदीचा हौद आहे आणि हे पाण्याचा हौद आहे कारंजाचा. आणि ह्या बाकीच्या भागामध्ये काय केलेलं आहे तर हिरवळ लावलेली आहे. या हिरवळ लावलेल्या भागामध्ये याचं क्षेत्रफळ काढायचं. हे जो लाल रंग दिसतोय तुम्हाला हिरवळीचा, या हिरवळीच्या भागाचं क्षेत्रफळ काढायचे. काही नाही, सोपं आहे. या मोठ्या आयताचं क्षेत्रफळ काढायचं आणि छोट्या आयताचं क्षेत्रफळ काढायचं. मोठ्या आयताच्या क्षेत्रफळातून या छोट्या आयताचं क्षेत्रफळ वजा केलं की हे राहिलेल्या भागाचं क्षेत्रफळ निघतं. आता पहा, मोठा आयत लांबी गुणिले रुंदी, त्याचं क्षेत्रफळ मोठ्या आयताचं किती आहे? 25 गुणिले 15, 25 गुणिले 15 बरोबर 15 5 75ला 5 हातचे आले 7, 15 दोन 30 आणि 7 37, 375 चौरस मीटर आलं. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर या आतल्या भागाचं किंवा कारंजाचा हौद, हौदाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी किती आहे? 10 गुणिले 4, 10 चौक 40 चौरस मीटर. आता आपल्याला काय करावं लागेल की याच्यातून 375मधून 40 वजा करावं लागेल, कारण हे बाहेरचं बाहेरचं काढलं आणि आपल्याला आतलं, तर 375 मोठ्या हौदाचे मोठ्या बगीच्याचे क्षेत्रफळ वजा आतल्या 10 चौक 40, कारण 10 मीटर लांबी आणि 4 मीटर रुंद कारंजाचा हौद आहे. 40 वजा केलं, सोपं आहे. हे 5 5, 4मधून 3 गेले, 7मधून 4 गेले, 3 राहिले, हे 3. पर्याय इथं लिहिताना माझ्याकडनं काय झालं, 235 लिहिला, हा 335 पर्याय आहे बरं का. तर 335 चौरस मीटर पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. हिरवळीचे क्षेत्रफळ, कशाचे? हिरवळीचे, हिरवळीचे क्षेत्रफळ बरोबर 335 चौरस मीटर, पर्याय क्रमांक डी हा याचा आहे. तर अशा पद्धतीनं उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न खरोखर आपल्या डोक्याला चॅलेंज करणारे असतात, मात्र ते समजून घेतले, त्याच्याबद्दल थोडासा विचारपूर्वक लक्ष केलं की काही अवघड नाही, अतिशय मजेदार हे प्रश्न सोडवायला तुम्हाला खूप इंटरेस्ट येईल. जर तुम्ही अगोदरचे 2 व्हिडिओमधले प्रश्न सोडवले तर तुमच्यासाठी हे प्रश्न अवघड असणार नाहीत. आता फक्त एका मधल्या उदाहरणामध्ये समभुज त्रिकोण आला होता, तर त्रिकोणाचे 3 प्रकार असतात विद्यार्थी मित्रांनो. विषमभुज त्रिकोण, त्याच्या तिन्ही बाजू वेगळ्या असतात बाजूवरूनच्या. समद्विभुज त्रिकोण ज्याच्या 2 बाजू समान असतात, तिसरी बाजू वेगळ्या लांबीची असते. आणि समभुज त्रिकोण ज्याच्या तीनही बाजू सारख्याच लांबीच्या असतात, जसं चौरसाच्या चारही बाजू असतात. तर या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या सगळ्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि आपल्याला गणित हे एक बर्डन न घेता गणित एक एन्जॉय म्हणून आपण सोडवलं पाहिजे की आपल्या डोक्याला एक आपल्यासाठी एक चॅलेंज आहे. तुम्हाला म्हटलं जातं ना की हे काम तुझ्यानं होतंय का, कर बरं. आपण कसं म्हणतो, कसं होत नाही मी पाहतो. तर तोच प्रकार गणितामध्ये असते. मला कसं येत नाही मी पाहतो, का जमत नाही मला, आणि त्या दृष्टीनं आपण आपलं डोकं वापरलं, आपण त्याच्याबद्दल विचार केला की ते गणित आपल्याला आपोआप सुटतात. तुम्हाला निश्चितच हे 5 प्रश्न असलेला उच्च काठिण्य पातळीचा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.